आजच्या या व्लॉग व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत उलवे नोडमध्ये असणाऱ्या खारकोपर रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर असणाऱ्या CIDCOच्या मेगा हाऊसिंग प्रोजेक्टला. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्रोजेक्ट एक्सप्लोर करणार आहोत, त्यासाठी हा व्लॉग व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर चला, आजचा व्लॉग व्हिडिओ सुरू करूया. खारकोपर हे ठिकाण नवी मुंबईतील उलवे नोड्स मध्ये येते. खारकोपरला येण्यासाठी हार्बर लाईनवर असणाऱ्या नेरूळ, सीवूड्स, दारावे किंवा बेलापूर सीबीडी रेल्वे स्टेशन वरून उरणला जाणारी ट्रेन पकडू शकता. आणि एक लक्षात ठेवा, उरण मार्गावर चालणाऱ्या ट्रेनची फ्रिक्वेन्सी कमी असल्यामुळे या मार्गावर ये जा करण्यासाठी दर एक एक तासाने ट्रेन असते. जर तुम्हाला नेरूळ रेल्वे स्टेशन वरून खारकोपर रेल्वे स्टेशनला यायचे असेल तर नेरूळ रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 5 किंवा 6 वरून उरणला जाणारी ट्रेन पकडू शकता आणि 18 ते 20 मिनिटात खारकोपर रेल्वे स्टेशनला पोहोचू शकता.
हे बघा, प्लॅटफॉर्म नंबर 2च्या साईडनं तुम्ही बाहेर आलात ना की स्टेशनचा बघा हा भाग असा दिसतो आणि स्टेशनच्या समोरच इथं बघा CIDCOचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. हा CIDCOचा पण प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टच्या बाजूला बघा इथं ब्रिज पण आहे. तर चला आपण आता प्लॅटफॉर्म नंबर 1च्या साईडला तुम्हाला दाखवतो, तिकडे मोठा प्रोजेक्ट आहे. बघा प्लॅटफॉर्म नंबर 1च्या साईडला इकडे आहे बघा, ह्या साईडला तिकीट काउंटरचा एरिया. मित्रांनो, खारकोपर रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 1च्या साईडला आलो आहे आणि 1च्या साईडचं बघा हे स्टेशन दिसतं, इथं समोर तिकीट काउंटर आहे, एक्सलेटर पण आहे पण ते आता बंद आहे. आणि स्टेशनच्या समोरच इथं बघा CIDCOचा प्रोजेक्ट वगैरे चालू आहे, ते आपण थोडंसं आता एक्सप्लोर करूया. हे सगळे बघा एम्प्लॉय आहेत, सगळे CIDCOचे काम करतात. L&Tचं कन्स्ट्रक्शन आहे आणि L&Tचे कर्मचारी आहेत. पूर्ण प्रोजेक्ट तुम्हाला दिसतोय. समोर L&Tचं कन्स्ट्रक्शन पण चालू आहे. बघा तिकीट काउंटरपासून तुम्ही सरळ या रोडनं आलं ना, इथं आता सध्या रस्त्याचं काम चालू आहे. या रोडनं आल्यानंतर समोर बघा इथं ना एक बस स्टॉप आहे, NMMTचा बस स्टॉप आहे. त्या बस स्टॉपपासून आता प्रोजेक्ट सुरू होतो, तर तिथं आपण जाऊन बघूया. हे का 23 नंबरला इथं खारकोपर रेल्वे स्टेशनला पण बस आलेली आहे. 23 नंबर आहे, बेलापूरला जाणारी आहे ना खारकोपर रेल्वे स्टेशन. बघा बेलापूरवरून आलेले आहे 23 नंबर डायरेक्ट खारकोपर रेल्वे स्टेशनला. हां, आणि CIDCOच्या प्रोजेक्टच्या समोरच इथं बस स्टॉप आहे. इथं सध्या काम चाललंय, बस स्टॉप तिकडे होता पण बस आता सध्या काम चालल्यामुळे इकडे उभी राहत्या. हे बघा CIDCOचा प्रोजेक्टचा बिल्डिंग आहे, त्याच्या खाली एक छोटीशी इथं टपरी दिलेली आहे आणि इथं काका बसलेले आहेत, कंडक्टर आहेत. घनसोली डेपोवरून येणारी बस पण आहे 18 नंबरची, ती डायरेक्ट येते खारकोपर रेल्वे स्टेशनला.
आणि इथून जाते डायरेक्ट घनसोली डेपोला. इथंच बस स्टॉप आहे आणि समोरच हे रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे तुम्हाला रेल्वेची कनेक्टिव्हिटी आणि बसची कनेक्टिव्हिटी पण चांगली मिळते. बघा, सिलेक्ट माय CIDCO होमची एक स्कीम आहे. त्या योजनेत आता 67,000 घरांपैकी 26,000 घरांची लॉटरी जाहीर केली होती. तर त्या लॉटरीमध्ये बघा 10 जानेवारीपर्यंत ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची वेळ होती. तर बऱ्याच लोकांनी रजिस्ट्रेशन केलं असेल. बघा स्टेशनच्या समोरच तिथून हा जो रोड गेला आहे तो या रोडनं बस ये जा करते आणि इथं बस स्टॉप आहे आपला. म्हणजे 23 नंबर खारकोपर रेल्वे स्टेशन जी की बेलापूरवरून येते आणि 18 नंबर जी की घनसोली डेपोवरून येते डायरेक्ट खारकोपर रेल्वे स्टेशनला. इथं आपला स्टॉप आहे. 2022ला जी लॉटरी आली ना त्या लॉटरीमध्ये पण अनेक घरं फ्लॅट्स इथं गेलेली आहेत, पण अजून यातली खूप बाकी आहेत, ती अपकमिंग लॉटरीमध्ये समाविष्ट केली जातील. हा रोड दिलाय तर ह्या रोडनं आपण पुढे जाऊन पाहूया. तर हा मेन रोड असेल स्टेशनच्या बाजूचा. CIDCOचे बघा खारकोपर आणि बामण डोंगरीचे जे प्रोजेक्ट आहेत ना खूप चांगले आहेत. खारकोपर रेल्वे स्टेशन आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बामण डोंगरी रेल्वे स्टेशनचा CIDCOचा प्रोजेक्ट एक्सप्लोर करा. सेम प्रोजेक्ट आहे आणि सेम लोकेशन पण दोघांचं पण चांगलं आहे. स्टेशनवरून उतरला की मध्ये एक रोड आहे आणि समोरच डायरेक्ट CIDCOचे प्रोजेक्ट सुरू आहेत. कनेक्टिव्हिटी पण चांगली आहे, कन्स्ट्रक्शन पण चांगले आहे. हे बघा इथं बरंचसं काम चालू आहे. बघा त्या साईडून मी तुम्हाला दाखवलं असतं CIDCOचा प्रोजेक्ट, पण तिकडे रस्ता बंद आहे त्याच्यामुळे जवळून तुम्हाला तो प्रोजेक्ट पाहता येणार नाही. कारण तिकडे समोरून पहिला रोड कच्चा रोड होता, तर बाजूने जाताना तुम्हाला सगळं बिल्डिंग दिसत होत्या, पण आता तो रोड बंद झाल्यामुळं तिकडं क्लोजअप शॉट तुम्हाला नाही पाहता येणार. आपण या रोडनं जाऊया, इकडं नवीन रोड तयार केलेला आहे आणि पुढची बिल्डिंग वगैरे पाहूया आणि त्या साईडला जाऊया. या स्टेशनची नेरूळ बेलापूर सीवूड साईडची लाईन आणि स्टेशनचा बघा असा लुक दिसतोय. हो, या साईडला आलो पुढं, इथं एक CIDCOचा प्रोजेक्टची बिल्डिंग दिसते आणि या साईडला आहे बघा एक, बघा हे जवळून बघा CIDCO प्रोजेक्टची बिल्डिंग दिसते. इथे बरेचसे अजून कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहे. आणि या साईडला बघा प्रोजेक्ट, हा बघा पूर्ण CIDCO project असा आहे, बिल्डिंग अशा दिसतात. आणि इथं समोर बघा Ramsheth Thakur international sports complex पण आहे, या झाडांच्या पाठीमागे दिसतंय. आणि हा सरळ रोड गेलेला आहे इकडे पुढे रस्त्याच्या बाजूला ह्या CIDCO प्रोजेक्टची बिल्डिंग. 2022ला जी लॉटरी आली ना त्या लॉटरीमध्ये बघा हे पुढची बिल्डिंग, त्या बिल्डिंगमधले बरेचसे फ्लॅट्स वगैरे गेलेले आहेत. खूप चांगलं लोकेशन आहे आणि चांगला एरिया डेव्हलप होतोय. रस्त्याच्या त्या साईडला पण प्रोजेक्ट चालू आहे इथे आणि रस्त्याच्या या साईडला पण प्रोजेक्ट चालू आहे. आणि ही बघा बिल्डिंग.
बामणडोंगरी आणि खारकोपरचं सेम कन्स्ट्रक्शन आहे, सेम बिल्डिंगचा फॉर्मॅट दिलेला आहे, कलरचा वगैरे कन्स्ट्रक्शन वगैरे पण. आणि दोन्ही पण प्रोजेक्ट स्टेशनच्या अगदी समोरच आहेत. रस्त्याच्या बाजूला फुटपाथ पण दिलेला आहे, दोन्ही बाजूला रोड दिलेला आहे. वर Ramsheth Thakur international sports club आहे, आतमध्ये गार्डन दिलेले आहे. आणि आज संडे असल्यामुळे सकाळी सकाळी बघा लोक गार्डनमध्ये एन्जॉय करतात, खेळत आहेत. काही काही पोरं फुटबॉल खेळत आहेत, बॅडमिंटन वगैरे पण खेळत आहेत. ह्या बिल्डिंगमधले फ्लॅट आणि ह्या बिल्डिंगमधले 2022च्या लॉटरीमध्ये ऑलमोस्ट गेलेले आहेत. आणि ह्यांचं पण कन्स्ट्रक्शन वगैरे पूर्ण झालेलं आहे. पण इथं काय सॅम्पल फ्लॅट तुम्हाला पाहायला नाही मिळणार, पण बामणडोंगरीला तुम्हाला बघायला भेटेल. बामणडोंगरीला तुम्ही सॅम्पल फ्लॅट पाहू शकता सकाळी 11 ते 1, फक्त सोमवार ते शुक्रवार, शनिवार रविवार तिथे बघायला नाही भेटणार. तर व्हिडिओ बघायचा असेल तर अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन मिळेल. या बिल्डिंगच्या बाजूला इकडे बरेचसे शॉप्स वगैरे दिसतात. प्रायव्हेट बिल्डिंगची पूर्ण लाईन लागलेली आहे. एका मोठमोठे टॉवर्स वगैरे येतात. चांगलं डेव्हलप वगैरे झालं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये फ्युचरमध्ये एकदम चांगलं डेव्हलप होईल. जेव्हा स्टेशनपासून आम्ही पूर्ण ह्या साईडला आलो होतो आणि CIDCO प्रोजेक्टची पहिली बिल्डिंग आहे, इकडे आलो आम्ही आणि संपला हा प्रोजेक्ट इथं. आता पूर्ण प्रोजेक्ट त्या साईडून आहे, सगळं संपलेलं आहे ऑलमोस्ट सगळं. प्रायव्हेट बिल्डिंग आहे, पूर्ण लाईन लागलेली आहे. इथं समोर रोड दिलेला आहे आणि त्याच्या बाजूला बघा इथं रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट ग्राउंड आहे. आणि इथं बघा सर्कल दिसेल, प्रायव्हेट रेसिडेन्शियल बिल्डिंग खूप येतात. आणि समोर तुम्हाला बिकानेर स्वीटचं दुकान दिसेल. म्हणजे एरिया वगैरे खूप चांगला आहे. ती बघा ती 18 नंबरची बस आली, ती जाणार डायरेक्ट उलवे खारकोपर रेल्वे स्टेशनला. जिथून आपण त्या बस स्टॉपला थांबलो होतो त्या ठिकाणी ती बस जाऊन आता थांबणार. तर ही जी बिल्डिंग आहे आणि ही बिल्डिंग आहे ना, या बिल्डिंगमधले ऑलमोस्ट फ्लॅट हे लॉटरीमध्ये गेलेले आहेत. पलीकडे पण जात होतो पण तिकडून रोड ब्लॉक केला आहे, त्याच्यामुळे तिकडे जाता येत नाही, त्यामुळे तिकडचा एरिया तुम्हाला नाही पाहता येणार, तर तुम्हाला इकडूनच बघावं लागेल. प्रोजेक्ट खूप छान येतं आणि कन्स्ट्रक्शन पण मजबूत आहे. सर्व काम L&Tचं आहे, L&Tनं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे सगळ्या CIDCO प्रोजेक्टचं. CIDCO प्रोजेक्टच्या बिल्डिंगच्या इथं पण एक काम चाललेलं आहे आणि हा रोड दिलेला आहे. समोर आपलं दिसतंय ते kharkopar रेल्वे स्टेशन आणि बाजूला कन्स्ट्रक्शन चालू आणि त्याच्या बाजूला CIDCOचे प्रोजेक्टच्या बिल्डिंग्स. चला बघा तिकडून आलो, हा रोड आहे स्टेशनचा, नाही बघा स्टेशन इथे आणि CIDCOचे प्रोजेक्ट.
जर तुम्हाला हा व्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन ठिकाणी. धन्यवाद.